अभी कुछ नाही बोलने का किसी को जो होगा वही अच्छा ही होगा <laughs> जानी कुनी काय केलं त्यांना लक लाभ लाभू आता मला जनतेने उडून दिलं ना आता कोणाबद्दल चुकीच बोलायचं नाही काय तिल्लक म्हटले असं वाटतंय का लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कस बघता याकडे काय सांगाल या माझ्या सांगा या विजयाचं खरं श्रेय जात होते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू आ तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय झाला तर निलेश लंके शून्य निलेश लंके शून्य के? या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलो आता आज कुठेतरी दादागिरीची भाषा करण्यात आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले अजेंडा काय असणार आहे लोकांना लोक घाबरतात काय त्याला काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्यांना लकलाब लाभू कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून देलं राह आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे चुकल्या देणे वाला वालो का बी भला न देणे वालो का भला बाळासाहेब थोरात असतील अमूल असतील तुम्हाला खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती मी कधी विसरू शकेल नाही या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात त्यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे खाळकेदार असं असो शिवसेनेचे शु। जिल्हाप्रमुख आमचे मार्गदर्शक यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमचे असे गाडेसर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना सगळा आनंद असता म्हणजे सगळेच आमचे रावरीमध्ये आमचे दादा असू आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेडमध्ये आमचे दादा असू श्रीगोंदामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुलदादांवर इतका दबाव होता राहुलदादा असू बाबासाहेब असो घनश्याम अण्णा असू इकडं आमचे सहाजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कदमकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असू संभा कदम असू आमचे भगवानराव कुमसौंदर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असू अभिषेकराव असू म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले सगळे सगळ्या माझा विजय हा निसता या सर्व महाविकास आघाडी असू माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वात आहे अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण हा निलेश लिंकला साथ त्यांना सुद्धा रात्री जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय गेम नेव्हर मिस अन अपडेट